राहू कुणी कितीही शिस्तीत पांडुरंगा, राहू कुणी कितीही शिस्तीत पांडुरंगा, माझेच मला असू द्या मस्तीत पांडुरंगा, माझेच मला असू द्या मस्तीत पांडुरंगा. खरं तर पुढची ओळ आहे, याला काही अपवाद असू शकता बरं गौरीताई. सारेच लोक नेते, सारेच लोक नेते, स्वार्थी लबाड ढोंगी, सारेच लोक नेते, स्वार्थी लबाड ढोंगी, गुंडाळ अशा जनांना दस्तीत पांडुरंगा, गुंडाळ अशा जनांना दस्तीत पांडुरंगा. पुढं, येतो कसा कुणीही मेल्यावरी पहाया, वास्तव आहे. येतो कुणी कसाही मेल्यावरी पहाया, मिळणार काय सांगा अस्थित पांडुरंगा, मिळणार काय सांगा अस्थित पांडुरंगा. व्यसनात पार बुडाला दारिद्र्य सोबतीला, व्यसनात पार बुडाला दारिद्र्य सोबतीला, शमणार भूक का मग वस्तीत पांडुरंगा, शमणार भूक का मग वस्तीत पांडुरंगा. ना काम धाम हाती ना नोकरी कुठेही, ना काम धाम हाती ना नोकरी कुठेही, बेकार तरुण फिरती सुस्तीत पांडुरंगा, बेकार तरुण फिरती सुस्तीत पांडुरंगा. वर्दीतला शिपाई गर्दीत चोर शोधे, वर्दीतला शिपाई गर्दीत चोर शोधे, तो मोर मग निघाला गस्तीत पांडुरंगा, तो मोर मग निघाला गस्तीत पांडुरंगा. शेवटच्या ओळी, हा पूर योजनांचा, सगळेच लाडके व्हायला लागले, आपणही लाडके होऊ म्हणून सगळ्या लाडक्या कवींसाठी. हा पूर योजनांचा वाढे करा कराने, अर्थ इथं बसलेले त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे टॅक्स काय असतो तो. हा पूर योजनांचा वाढे करा कराने, फसवी घराघरांना, फसवी घराघरांना, कस्तीत पांडुरंगा. कस्ती म्हणजे या ठिकाणी कष्ट करणार या अर्थाने वापर. फसवी घराघरांना कस्तीत पांडुरंगा, राहू कुणी कितीही शिस्तीत पांडुरंगा, राहू कुणी कितीही शिस्तीत पांडुरंगा, माझेच मला असू द्या मस्तीत पांडुरंगा, माझेच मला असू द्या मस्तीत पांडुरंगा. विशेष म्हणजे ही ताजी रचना झाल्यामुळे थोडासा त्याच्यात समन्वय आलेला नाही. धन्यवाद.
खूप छान.